इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मांडलेला आहे मोहम्मद पैगंबर या मोहम्मद पैगंबराचं जीवन चरित्र पाहिलं या मोहम्मद पैगंबराने वयाच्या पन्नासाव्या वर्षी एका सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे आयशा म्हणजे एक मनुष्य पन्नास वर्षाचा मनुष्य सहा वर्षाच्या मुलीशी लग्न करतो यापेक्षा कोणता अत्याचार होऊ शकतो ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील सहा वर्षाची मुलगी आणि या मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांवर अत्या अत्या जे अत्याचार घडतात त्याला कारण आहे अत्याचाराचं हेच कारण आहे की त्यांचे आदर्शच अत्याचारी होते कदाचित कोणी माझ्या मताची सहमत नसेल नसण्याचं काही कारण नाही वस्तुस्थिती आहे त्यामध्ये जे विचारवंत मुस्लिम आहेत आजच्या काळामध्ये आज भारतामध्ये माहिती करता मी सांगेल की एक करोड मुस्लिमांच्या पेक्षा जास्त आकडा आहे की त्यांनी इस्लाम सोडलेला आहे एक मुस्लिम म्हणून घेतात एक वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल सुद्धा त्यांनी त्यांनी सुरू आहेत मोठे मोठे वर्ष मौलाना जे राहिलेले पण जेव्हा इस्लामचा कोरोनाचा अतिशय सूक्ष्म अभ्यास केला आणि सूक्ष्म अभ्यास केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की अन्याय अत्याचाराशिवाय यामध्ये काहीच नाही त्यांनी धर्म सोडून दिलेले पाच वर्षापूर्वी एक नॅशनल चॅनलची एक बातमी होती पाकिस्तानची होती एक मौलाना नॅशनल चॅनलवर रडत होता की त्यावेळेला त्यांनी पाकिस्तानमध्ये एक घडलेली घटना त्यांनी सांगितली की आज तक पाच लाख लोकांनी इस्लाम छोड दिया आहे तो रडायला लागला मी क्या देखावू मी जिंदा केली चार पाच वर्षपूर्वीची गोष्ट आहे पाकिस्तानमध्ये सुद्धा हा आपला कोट्टी त्या पुढे गेलेल्या आहेत करोडो लोकांनी इस्लाम सोडला आहे पाकिस्तानमध्ये का सोडला त्याच्यामध्ये अत्याचार नाहीच आहे एखाद्या गावामध्ये तुम्ही बघा दहा हजार लोकसंख्येचं गाव असेल त्या ठिकाणी शंभर मुसलमान असले सुरक्षित आहेत पण दहा हजार मुसलमानमध्ये शंभर हिंदू सुरक्षित आहेत का एवढं हे जर हिंदू जागृत होत नसेल तर याच्यासारखं का दुर्दैव काय असू शकतं बरं किती झोपाळूया जो जीवनामध्ये आपण मजबूत असावा कोण काय करते त्याचा कर्म त्याच्याकडं आपण कुणाला अत्याचार करण्याकरिता संधी देऊ नयेत